नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या रवळनाथ विकास आघाडीचा दणदणीत विजय. नुकत्याच झालेल्या आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या रवळनाथ विकास आघाडीने 19 जागांवर दिमाखदार विजय मिळवला आहे. त्यांनी माजी मंत्री सतेज पाटील, आमदार विनायक कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीचा दारुण पराभव केला असून त्यांच्या या आघाडीला फक्त एकाच जागेवर समाधान मानावे लागले आहे. तर चाळोबा देव शेतकरी विकास आघाडीची एक जागा बिनविरोध निवडून आली आहे. निकालानंतर उमेदवार आणि कार्यकर्ते यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला. धन्यवाद.